ये इकडं आधी मग.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल आणि सुप्रभात. आज 11 जुलै, इकडे 11 जुलै, रात्रीचे वाजले 1:45, 2 वाजले. आता आमच्या वळकट्या टाकायच्या गाडीमध्ये आणि वळकट्या गाडीमध्ये टाकून मस्तपैकी माऊली 2:30 वाजता निघत्यात आणि मस्त सकाळी सकाळी काकडा भजन होईल, आहे की नाही?
रामकृष्ण.
छोट्या कदम माऊलींच्या सानिध्यामध्ये मस्त भजन करायचं आणि पुढं जायचं. आज आपण आंघोळ्या मात्र पुढं करणार आहोत तोंडले बोंडलेला. थोडा लेट झालो आम्ही उठायला, पण पुढं आंघोळी करू मस्तपैकी. सध्या तरी आता मस्त चला. श्री विठ्ठल महाराज.
टोपी. जय सियाराम. श्री विठ्ठल.
जय श्रीराम, श्री विठ्ठल. चला, आपण आता गाडीत सामान टाकू आणि पुढचं काम करू. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला, आपण जिथं माझी माऊली थांबलेली आहे रात्री वस्तीला, तिथे जाऊया, माहोल पाहूया काय आहे. माऊली निघायला अजून किती टाईम आहे तर पाहूया. मग पुढचे कार्यक्रम तशी करू आणि जर तर पण तुम्हाला मस्त दर्शन करू माऊलींचं. चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. ही आहे जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा रथ. म्हणजे काल रात्री इथं तुकोबारायसुद्धा वस्तीला होते. ही तुकोबारायांची पालखी घ्या, तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन घ्या. इथं वाखरी ग्रामस्थांनी त्या वारकऱ्यांच्या गरम आंघोळीची सोय केलेली आहे. किती पण वारकरी येऊन ते गरम पाणी, चाय, वाखरी ग्रामस्थांनी वारकऱ्यांची सेवा खूप छान केलेली आहे आणि पहिला भोंगा झालेला आहे. माऊलींचा पहिला भोंगा झालेला आहे म्हणजे. चला श्री विठ्ठल, चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आणि आता माऊलींचे तुम्ही जो शेवटी भोंगा बघितला आहे का, भोंगा ऐकला का तुम्ही? तसे तीन भोंगे वाजतात. एक पहिला भोंगा वाजतो, दुसरा भोंगा वाजतो, मात्र तिसऱ्या भोंग्याला माऊली 100% हलते, अजिबात थांबत नाही. तिसरा भोंगा झाला का माऊली हल्लीच समजायची. बैलंसुद्धा हलतात तिसऱ्या भोंग्याचा आवाज ऐकून. आणि अशा प्रकारे आता दोन भोंगे झालेले आहेत. एक आता जो आपण ऐकला तो दुसऱ्या क्रमांकाचा भोंगा. तिसऱ्या क्रमांकाच्या भोंग्याला आपल्याला रथाजवळ राहायचंच राहायचं असतं. तर चला आता आपण रथाजवळ जाऊ, म्हणजे आपला नंबर येईल. श्री विठ्ठल, चला श्री विठ्ठल. महाराज चाय संपला का? चाय संपला? असू दे द्या. माऊलीजवळ आहे चाय, पण नको आता. आता माऊलीच निघल ना. तरी आपल्याला उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला चाय बी काय नाही, गप लाईनीला जा लागा. चला आता, चलायचं का मग? माऊली आली का निघू आता आपण. चला श्री विठ्ठल. चला चला माऊली, चला माऊली, चला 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 चला. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. माझी माऊली आलेली आहे. तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
सर्वांनी माऊली तोंड मंडळा
ज्ञानोबा तुकाराम,
सर्वांनी या, सर्वांनी या माऊली.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. श्री विठ्ठल. आपण आपल्या लाईनीला लागलेलो आहोत. आता मस्त भजन चालू होईल. चला श्री विठ्ठल. ज्ञानोबा तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. धावोनी स्मरताते. अखंडित असावेसे वाटते पाही, ऐसे वाटते पाही. माझे चित्त तुझे पायी राये, ऐसे करी काही. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
करिया तिमिराचा नाश उदय होऊन प्रकाश.
कोठा कोशिल्याने घर सायास केले. दोन्ही नारळ पाणी आता कुठू कुठू वेले. दोन्ही नारळ पाणी आता गुंतू गुंतू मेले. आता गुंतू गुंतू मेले. सावध होई बापा, काळ लागला बाबा. सावध होई बापा, काळ लागला बाबा. मोठे मोठे साधू संत कायास केले. मोठे मोठे साधू संत कायास केले. प्रपंच स्थान मन नाही गोविले. प्रपंच स्थान मन नाही गोविले. प्रपंच गुंतूनाथ आहे बुडबेद बाबा. सावध होई बापा, काळ लागला बाबा.
चला श्री विठ्ठल. वाखरीवरून निघाल्यानंतर माझ्या ज्ञानोबारायांचा पहिला विसावा धोंडेवाडी, तिकडे विसावा घेण्यात आलेला आहे. आणि मला खूप झोप आली आता. मी आता जाऊन झोपतो. चला श्री विठ्ठल. पालखी थांबलेली आहे, विसावा झालेला आहे. चला.
चलो आराम करो. श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. फक्त आमच्याकडे 20 मिनिटं आहेत.
संपली 20 मिनिटं.
<laughs>
15 मिनिटं तर गेली.
तेवढे 20 मिनिटं आम्हाला झोपायचं आहे. तर श्री विठ्ठल. आदिनाथ, कसं वाटतं झोपून?
भारी वाटते.
हा.
भारी वाटते.
पहिल्यांदा असं झोपलोस ना नगराच्या पुढे, म्हणजे कमसे कम तो रथ आला तर आपल्याला उठवेल तरी, गाढ झोपेल गेल्यावर. त्याला श्री विठ्ठल. आम्ही झोपतो, खूप थकलो आम्ही. श्री विठ्ठल. चालता चालता झोप येते महाराज. हो, काय करावं, असू द्या. भजन झोपेत होतोय, चालतोय भजन झोपेतच चालतोय, सगळंच चालतंय, सगळंच चालतंय. हा, परतीच्या वारीला सगळं चालतंय. अशा प्रकारे दुसरी वस्ती आपल्या, दुसरा विसावा आपला आलेला आहे. चिंचणी ग्रामीण कृषी पर्यटक केंद्र भाळवण. कुठं आला? सरकार शिरोमणी साखर कारखाना काळे. काय नाव आहे गावाचा? भाळवणी. भाळवणी, भाळवणीसाठी आपली पालखी इथं थांबलेली आहे. इथं आजचा विसावा आहे. तर श्री विठ्ठल, आम्ही जरा झोपतो. तिच्या वाटेवर इथे खायला पियायला असतं. आम्हाला शिरा भेटला. या बाबांनी पिठलं चपाती आहे की नाही. अजून तिकडं भाकरी, चटणी व बटाट्याची भाजी, भरपूर काय काय. हो, एक मिनटं थांबा बाबा. हो बाबा, दाखवा बरं पत्रावळी. हे बघा, अशी असते परतीच्या वाटेला सगळ्यांना खायला भेटत असतं. भरपूर काही इथं लोक श्रद्धेने खायला आणतात वारकऱ्यांना, त्याच्यामुळं वारकरी पाहिजे तेवढे खातात. आमचे महाराज बघा.
एक चपाती पिठला.
हे बघा धर्मेश बाबा, वा वा वा. असू द्या, चला खाऊ आणि झोपू. चला लगेच, चला चला. श्री विठ्ठल. श्री बाबा, वा, फार धन्यवाद. चायची लय मजा आहे बाबा इथं. बाबांनी चाय दिला, लय बरं वाटतं. द्या थोडा चाय दिला, थोडा द्या, कमी द्या. वा, चाय पिऊन मजा आली. लय झोप आलेली, चायमुळं झोप उडाली. चला बघा, संपूर्ण सोहळा परतीचा कसा आहे बघा. वारकरी असेच खातात बसून खाली. माझे कदम माऊली इथं बसलेत खाली. हा आहे परतीचा सुख सोहळा. थोडी जर झोपण्यात आली ना तर सकाळी दिंडीत चालता चालता झोप होऊन जाते. हा ना, काही काळजी करायची नाही. इकडले भाविक लय खायला प्यायला आणतात बा.
चला श्री विठ्ठल, पाणी येतो आणि मग खायला जातो. हो चला महाराज, आता तिसरा भोंगा झाला, झाला माऊली सुसाट पडते बाबा.
चला.
तिसरा भोंगा वाजला का माऊली हालते खटक्यावर लगेच. हो बैल झुकली. आता बघा भोंगा जसा वाजल तसा माऊली लगेच है ना तर
रस्त्याला इंजन चालू होते लगे.
हा
चला दुसरा भोंगा वाजलेला आहे.
मूर्ती मंदिर बांधले.
श्री कृष्ण विठ्ठल श्री ज्ञानदेव.
तो भोंगा उचलल्या उचलल्या बैल निघालेला. वाजवत वाजवती पण वाट नाही बघितली. बैलांना पडली सवय आता ती. चला हो चला गौरव बुवा चला की. हो चला ऋषीराज महाराज, काय तुम्ही पण आंघोळ केली का? आंघोळ केली?
आंघोळ नाही धुतली अजून.
आंघोळ नाही. आंघोळ केली का? आंघोळ केली?
आंघोळ आता थोड्या वेळात.
बरं आम्ही थोड्या वेळात आंघोळ करू. चला श्री विठ्ठल.
तोंडले बोंडले ते बघतात.
ही भरली यात्रा, तोंडले बोंडले इथे भरली यात्रा. तरी आज आपल्या दुपारच्या विसाव्यावर आपण पोचलेलो आहे तोंडले तोंडले ग्रामस्थ येथे तोंडले गावात. आणि आता कमसे कम 8 वाजले, 8:30. आपल्याला 2 वाजता माऊली आणणार आहे इथून, म्हणजे आपल्याला बराच टाईम आहे. आता आंघोळ्या वगैरे करू, जेवण करू, झोपू आणि निवांत उठू. आज आपलं इथं घर आहे, त्या घरी गेल्यावर तुम्हाला आता आम्ही दाखवू कुठला घर आहे, काय काय भाविक आहेत तिथे. चला श्री विठ्ठल. काय चाललंय मंडळी? आमची कल्याणची मंडळी, रामकृष्ण हरी. फ्री ऑफ सेवा सगळे वारकऱ्यांची लोक करतात. आणि सखाराम शेठ कुठे गेले आपले? हा कुठे गेले? यो. हो हो घाटा मारा. हो तुमची सेवा लय भारी आहे, अशी सेवा कोण करत नाही. वा, सगळे आपले कल्याणची मंडळी, सगळे लोकांची सेवा कर. सखाराम शेठ या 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 माऊल्या. अहो चहा घेतला सखाराम. विठ्ठल मंडळी.
श्री विठ्ठल.
तर अशा प्रकारे आपण वाखरीवरून निघालो आणि दुपारी ज्या ठिकाणी आलो म्हणजे तोंडले, तोंडले म्हणले या गावात. आणि या गावात आल्यानंतर आपल्याला आरामाला, जेवायला इकडले एक सद्भाविक सद्ग्रस्त त्यांनी आपली सोय केलेली आहे. ते आल्यावर दाखवेल ते कोण आहेत, पण तत्पूर्वी आम्हाला जेवण वगैरे एकदम आंघोळीला पाणी, झोपण्यासाठी निवारा, सर्व काही गोष्टी मस्त. काय मावलत अरे वा वा, तुमची तर मजा आहे आज. मग काय बरं, काय सेवा केल्या बघा या लोकांनी, नाही की नाही? पंचपक्वान. अशा प्रकारे इकडल्या लोकांनी आपली, या घरच्या सगळ्या मंडळींनी आपली सेवा केलेली आहे. नंतर त्यांची ओळख करून देईन. सध्या भूक लागले. चला श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल मंडळी, या आदिनाथ चला आपण भेटूया यांना जरा. आपण तोंडले बोंडले इथं दुपारच्या वस्तीला आलो होतो आणि दुपारच्या वस्तीवर खूप छान अशी झोप काढली. ज्या त्या घरात आपण असतो ते आमचे भाविक दादा, तुमचं नाव सांगा बरं.
गजेंद्र दशरथ खडके.
गजेंद्र दशरथ खडके आणि समस्त यांचं कुटुंब, यांच्या परिवारातर्फे आम्ही गेल्या वर्षी इकडे झोपलेलो या घरात, पण तेव्हा ह्याचं काम चालू होतं बरं का. आम्ही बघ गेल्या वर्षीच बोललेलो, याचं काम चालू झालं ना, आम्ही पुढच्या वर्षी याचं झोपायचं आहे आम्हाला. आणि ते आमचं मनोरथ पूर्ण झालं, तुमचं काम पण पूर्ण झालं.
पुरं झालं असतं पण मुलीचं
हा. नाही, ते ताईचं लग्न झालं माहिती ना आम्हाला. हा, फोन केला होता यांना लग्नासाठी, पण आम्हाला एवढं लांब येणं झालं नाही.
नाही नाही
आणि हा का, हो. मग अशा प्रकारे या लोकांची आपली भरपूर सेवा असते. तरी माऊलींचरणी प्रार्थना करतो तर आपलं आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो आणि पुढचं पुढचे वारकऱ्यांची सेवा तुम्ही करतातच.
सेवाही करणार.
हो, तर अशी सेवा करत राहा. चला.
जाताना बी या म्हणलंय, तुमची किती बी असू दे जेवायला.
हो. मला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल म्हणा. चला. अरे बराच परिवार आहे, मग कसा चुकला बाहेर यायचा? अ बाळा ये की बाहेर. परी ये, परी इकडे उभी राहा. म्हण श्री विठ्ठल म्हणा. श्री विठ्ठल. हा सा श्री विठ्ठल. हे माझा पॅटर्न आहे बरं का, मी कोणाला पण भेटलं का असंच बोलायला लावतो. चला आता पुढच्या वर्षी येऊ, यंदा झाला तर पुढच्या वर्षी पण येऊ, नक्की 100% येऊ.
किती असू द्या.
हो.
अजून 25 येऊ द्या तुमची.
चालते चालते, काय हरकत नाही. चला. माझी माऊली आता मागं आहे आणि आम्ही जरा पुढं चाललो, जास्त नाही म्हणजे रोडलाच फक्त चाललोय आम्ही. मागं माऊली थांबलेली आहे, पुढं जरा जाऊन जरा बाहेर जाऊन येऊ. आणि इथं पाणी पण फार छान मस्त पाणी होतं. आमच्या वारकऱ्यांनी पोहायची लय मजा घेतली इथं. हो, आम्हाला मगाशी माहिती पडलं का वारकरी इथं पोहत होते. खूप म्हणजे आम्हाला जर पहिले माहिती पडलं असतं तिथं आंघोळीला आलो असतं तरी मस्त. खूप छान इथं सेवा झाली या गावामध्ये, मजा आली खूप. चांगलं जेवण भेटलं, चांगली झोप भेटली. आता चला, आता आपण जाऊ आता वेळापूरला. चला श्री विठ्ठल, नंबरला लागू आपण.
तर सगळी वाट बघतात माऊली कधी येईल. उगाच आम्हाला 1:45ला उठवले आमच्या महाराजांनी. 3 वाजता झाले, 2:45 झाले. एक तास असं बसलो इथं.
ते सांगत होते 3ला निघेल मग.
हो, थांबायला पाहिजे होतं आपण. ठीक आहे, चला असू द्या. आता काय झालं? कुठले कुठले नंबर?
पहिल्यापासून
नाही करीत व्यर्थ. सर्व सुख गोडी जायच्या थंडवडी लतिका व्यवहार सर्व हा संसार. नम मंत्र जाप कोटी जाईल पाप. विविध वृत्ती काढी सर्व माया जोडी. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवन हरी पाठ. समाधी संजीवन हरी पाठ. ज्ञानदेव उभा समचरणाची शोभा. उभा समचरणाची शोभा. प्रेमे भातो के पाठवा घेऊन ये येरधार. सेवा घेतल्या वाचून चरण राहिलो ते दुर्बळाची देवा. ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली. गेली जागा.
नाही, यंदा गणपती मंदिराला जाळी मारले. चला चला चला, फार पुरातन मंदिर आहे. आजची आपली संध्याकाळची विसावा आता संध्याकाळचा ठिकाण आलेला आहे वेळापूर इथं. या मंदिरामध्ये माऊलींचा विसावा असतो. खूप छान असं मंदिर आहे. किती फार पुरातन मंदिर आहे. चला चला, आरतीला जाऊ. चला, आपल्या आरती बघायची. चला चला, आरतीकडे नेतो तुम्हाला. चला. ब्रह्माची केले राम जनार्दनी, आई मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत, मनोवेदला माझा आरती ज्ञान राजा. सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. चला, श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल मंडळी. आणि अशा प्रकारे आपली ज्ञानोबा माऊली वेळापूर येथे विसाव्याला थांबलेली आहे, म्हणजे रात्रीचा विसावा आपला. आता आपण पण मस्त इथं पोचलो आहोत. आपला मुक्काम आता जरा पुढं आहे. पुणेकरांच्या सोबत आमचे गौरव महाराज आणि ऋषीराज महाराज त्यांच्यासोबत आपण जाऊ. आजची रात्र आपली त्यांच्यासोबत जाणार आहे. श्री विठ्ठल. आणि तिथं आपला आता मुक्काम आहे ते म्हणजे फार प्राचीन मंदिर अर्धनारी नटेश्वर मंदिर वेळापूर. फार खूप छान गोड असं मंदिर आहे. नंतर तुम्हाला मंदिराची परिक्रमा आपण करावू, कसं मंदिर आहे काय आहे, पण खूप सुंदर मंदिर आहे. अशा प्रकारे मंदिर आहे. आपण मंदिरात नंतर जाऊ, नंतर आपण सर्व तुम्हाला दर्शन घडवू. चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
तसे अशा प्रकारे आपण तुम्हाला मगाशी म्हटलं का तुम्हाला हा मंदिर दाखवेन. खरंच फार सुंदर सुंदर मंदिर आहे. फार पुरातन अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. काय मंदिर आहे राव, खरंच खूप भारी, एकदम मनमोहक मंदिर आहे. बघा मंदिराचं आहे ना, तुम्हाला डायरेक्ट लांबून दर्शन देतो, म्हणजे प्रॉपर व्ह्यू. हा बघा.
एखाद्या तीर्थक्षेत्राला.
देवाचा शयन कक्ष, हा देवाचा शयन कक्ष आहे. चला, फार सुंदर मंदिर, फार सुंदर मंदिर, खरंच खूप भारी. एवढं भारी वाटलं ना, आतमध्ये एवढा गारवा आहे, एवढा गारवा आहे, फार गारवा आहे, खरंच खूप सुंदर. चला बाहेर अजून थोडं पाहू, नंतर आपल्या ठिकाणावर जाऊ. चला. चल बघू आतमध्ये काय आणखीन. आतमध्ये <coughs> आणखीन मंदिरे आहेत, देवता आहेत, नागदेवता आहे इथं.
देव.
चला नागदेवता, जय हो, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय सियाराम. ओम नमः शिवाय.
शिवाय.
गणपती बाप्पा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम शिवलिंगाय ओम नमः शिवाय. पार्वती पते हर हर महादेव की जय. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव. ओम नमः शिवाय. खरंच खूप छान मंदिर आहे. कधी जर आले वेळापूरला तर अर्धनारी नटेश्वर मंदिर कोणालाही विचारा आणि इथं या, खरंच तुम्हाला समाधान प्राप्त होईल. मंदिरात आल्यानंतर भरपूर शांतता आहे, शिवलिंग आहे, महादेव आहेत, अर्धनारी नटेश्वर आहे, भरपूर काही बघण्यासारखं आहे. चला आता मी याच्या पुढं व्हिडिओ डायरेक्ट आता आपल्या तंबूजवळ काढून, मग जिथं आपण थांबलोय. श्री विठ्ठल. चला चला श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. काय महाराज किती वाजलेत बघा जरा,
वाजले आता
म्हणजे 5, 5:30,
5, 5:45 झालं असतं.
5:30, 6 वाजता कोण रात्रीचं जेवण जेवतं का हो?
6:15.
हा 6:15 झाले. आता आपलं रात्रीचं जेवण आहे.
<laughs> जेवून झोपायचं डायरेक्ट.
<laughs> 6:15 वाजता जेवायचं आणि काय जेवण जाणार आहे आपल्याला माहिती नाही, पण इकडं असंच आहे.
भटजी लोकांसारखं, भटजी लोकांसारखं
म्हणजे 6:30ला जेवायचा आणि जेवण झालं का लगेच जाऊन झोपायचं.
हे आमच्या बाबांनी व्यवस्था केली बरं जेवणाची, सांगा त्यांना.
मस्त. आणि आपल्या बाबांनी इथं व्यवस्था केलेली आहे जेवणाची सगळ्यांना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
यांचा पालखी सोहळा आळंदी ते पंढरपूर मार्गक्रमण करून पुन्हा पंढरपूर ते आळंदी या वारीसाठी मार्गस्थ झालेला आहे. आजचा दुसरा मुक्काम वेळापूर या गावामध्ये आहे. वेळापूर गावामध्ये प्राचीन पांडवकालीन जे मंदिर आहे अर्धनारी नटेश्वर मंदिर, त्याच्याजवळच आपली मुक्कामाची सोय ज्यांनी केलेली ते म्हणजे आदरणीय आमचे मांडवे परिवार, त्यांच्यातर्फे आपल्या मुक्कामाची भोजनाची सर्व सोय त्यांच्यातर्फे झालेली आहे. अच्युता वामना दशरथ नंदना,
अच्युता वामना दशरथ नंदना,
जय विठोबा कृष्णा पांडुरंगा,
जय विठोबा कृष्णा पांडुरंगा.
ब्रह्मार्पणं ब्रह्महविर् ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतं गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना.
ब्रह्मैव ते
खाली सोडा. कृष्णा वदनी कवळ
घेता नाम घ्या श्री हरीचे. चला मग गुड नाईट, शुभरात्री, शुभरात्री. तर चला मंडळी, शुभरात्री. आता मी तुम्हाला डायरेक्ट उद्या <laughs> नाही नाही, हा, एक 1:30 2 वाजता भेटेल तुम्हाला.
1 वाजता. 2 वाजता.
पण सध्या आता वाजले किती माहिती आहे का? आहे ना जास्त 6:30 7 वाजलेत ना. आमची शुभरात्री होत आहे, जेवण बिवून झालं. चला शुभरात्री, उद्या भेटेल पहाटे तुम्हाला.
जागवायला येतो.
जागवायला येतो, बरोबर. चला, माऊली रात्री 2:30 वाजता निघणार आहेत, म्हणजे आम्हाला 1ला उठणं आहे. 1ला उठून आंघोळी वगैरे करून आपल्याला माऊलींच्या ठिकाणी जायचं आहे. चला शुभरात्री. आजचा तुमचा दिवस सुखमय जावो, वारीमय जावो. चला.